आत्ता गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं NEPच्या माध्यमातून ही जी आता नवीन दरवाजे उघडलेले आहेत, त्या माध्यमातून काय होतंय तर आज हे परदेशी विद्यापीठ इथे येतील, त्यांचे कॅम्पसेस इथं आपल्याकडे तयार होतील. त्यांचे कॅम्पसेस इथं तयार झाल्यानंतर जी येणारे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होईल. दोन प्रकारचं, एक आहे अकॅडमिक डेव्हलपमेंट, अकॅडमिक इन्फ्रास्ट्रक्चर, त्यामध्ये प्राध्यापक आहेत जे ज्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात नॉलेज आहे ते आहे. दुसरी आहे जे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बिल्डिंग्स आहे, त्यासाठी रस्ते असतील, दळणवळणाची साधने असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल होतोय आणि होणार आहे. आणि Maharashtra नं ते पहिले पाऊल उचलून एक प्रकारे मी असं म्हणेन की आपल्याला आपल्या शासनानं नवी मुंबईमध्ये हे जे नवीन कॅम्पसेस फॉरेन विद्यापीठाची होत आहेत, त्या माध्यमातून संपूर्ण भारतातील आणि अर्थातच Maharashtra तील आणि नवी मुंबई, मुंबई परिसरातील सर्वच विद्यार्थ्यांना एक खूप मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे.